महाविकास आघाडीचे आष्टीकर साहेबांशी गाठ आहे, तुझी आता आष्टीकर साहेबांशी गाठ आहे. निष्ठावान मावळे लढले, आता मात्र सेनापतीची बारी. या कार्यक्रमाला जोरदार टाळ्याच्या गजरात आपण साहेबांचं स्वागत करूया. मी साहेबांना विनंती करतो की आपण या आढावा बैठकीला.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर बदनाम करण्यासाठी हे सगळा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे अतिशय बेकार पद्धतीनं आपण इथं बसलेली मंडळी बरेच जण पुष्कळ दिवसापासून आपण राजकारण पाहतो. आपण इथं बसलेली जवळपास मंडळी आपण पन्नासच्या वरची आहोत, पण आज परसरोग इतकं राजकारण कधी खराब झालं नव्हतं. आज इतकी परिस्थिती वाईट आहे. आणि त्यामुळं जर तुम्ही पाहिलं असेल तर इंदिरा गांधीच्या जमान्यापासून जर आपण विचार केला, त्याच्या पलीकडला आपल्याला काय फार जराला माहिती नसेल म्हणून इंदिरा गांधीपासूनच सांगतो. लावण्याचं काम नव्हतं. इलेक्शन संपलं की सगळेजण एका जागी राहायचे, पण असं वातावरण इतकं कधी गलिच्छ झालं नव्हतं. पण हे मनोवृत्ती वाढली आणि आता भीती वाटायला लागली की बाबा आता यांना जर अजून एकदा जर हे चारशे पार गेले किंवा अजून जर हे निवडून आले तर उद्या या देशाची हालत काय करतील आणि सर्वसामान्य माणूस भर याच्यातून पिळून जाईल, याच्यातून बाहेर पडू शकणार नाही. म्हणून या सर्व ज्येष्ठ मंडळींनी एका जागी येण्याचा प्रयत्न केला आणि महाविकास आघाडीची निर्मिती केली. ते एवढ्यासाठीच की याच्या पुढं जेवढं नुकसान झालं तेच सहन होण्यासारखं नाही आहे, पण यापुढं जर नुकसान झालं तर येणारी पिढी हे अतिशय वाईट प्रसंगात जाईल. बांधवांना तुम्हाला माहीत असेल, मी ते बोलू नाही, आता काही सांगायची गरज नाही, पण उदाहरण दिल्याशिवाय लक्षात येत नाही. मी थोडा आपला वेळ घेतो, माफ करा. पण पिढ्या गेल्या त्याला काढायला, म्हणजे दीड दोनशे वर्ष गेले त्याच्यात ते काढायसाठी, हुकुमशाही बाजूला करायसाठी. सांगितलं, विम्याच्या बाबतीत बोलले, हे असंच पन्नास खोके नुसते ऐकायला बरोबर होते. पन्नास खोके म्हणजे काय कमी होतात का? आता यायचं त्याच्याने जर पोट भरणं झालं असेल तर यायचं पोट होय की गोदाम होय कळणं झालं. आता इतकं करूनही जर याची हवा असेल तर काय करावं? आता जसं म्हणलं की बाबा यायनं आयतं कोलीत तिथं नेऊन दिलं, विम्याच्या बाबतीमधलं आयतं कोलीत नेऊन दिलं, आता बस झालं नाही का? ते पुष्कळ झालं की आता यश. मी मागे मी मागं म्हणलो होतो, माझी हाऊस भागलेली आहे खरं सांगायचं. वडिलाच्या माघारी एकदा आपण सगळ्यांना मला सहकार्य केलं, आमदार झालं, खरं तर हाऊस भागलेली आहे. माझ्या परिवारातलं सगळे कार्यक्रम उरकले तर तुम्ही सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या लेकराला आशीर्वाद द्यायसाठी काल परवा जमलात. मला सगळा आनंद झाला तुमच्या आशीर्वादानं, वाडवडिलाच्या आशीर्वादानं खूप तुम्ही भरभरून प्रेम दिलं आयुष्यभर. वयाचं त्रेपन्न वर्ष झालं, त्याच्यामुळे आता काही अशी काही अपेक्षा उरलेली नाही आहे. आणि मी खरंच सांगतो तुम्हाला, कोणाला म्हणजे काही त्याच्यात दुमत वाटण्याचं गरज नाही.
मी काय फार आग्रही नव्हतो या गोष्टीसाठी. मी आत्तापासून दोनदा चारदा पाचदा साहेबापाशी गेलो होतो. उद्धव साहेबाला म्हणलं की बस साहेब, मला हे काय पेलवायचं नवं, कोणी जरी नाराज होत असेल तर हे देऊन टाका. पण सर्वे रिपोर्टमध्ये मी जरा चांगल्या प्रकारे बसल्यामुळे साहेबाचा आग्रह होता की नाही नागेश, असं करू नको, तुला उभं टाकावंच लागेल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, चकचंग बांधून इकडून तिकडून सगळी पणाला लावून उभं राहिलो माणूस उभा. आपली काही तशी फार परिस्थिती नाही बांधवलं, तुम्हाला हे सगळ्याला माहीत आहे. पण तुमच्या सगळ्याच्या भरोशावर, निष्ठावान माणसाच्या भरोशावर, इमानदार माणसाच्या भरोशावर उभं टाकलो. आता हे बाकीचं काही बोलण्यात काही अर्थ नाही. आता पुढच्या लोकांपाशी खूप काही मांदळं आपोआपच यायले. आता कालच चर्चा निघाली साहेब, त्या मायबापाच्या पुण्यानं तितकं नक्की लावूत, मग आता त्याच्यासारखं लावता येणार नाही, हे मान्य आहे. पण बांधवांनो, एक कळस झाला या लोकांचा. आता आता कालपासून मी ऐकायला लागलो. मी बरेचदा हेमंत पाटलाला मी बाईटवर म्हणलो होतो, तुम्ही फक्त पळू नका. मला ते बांगर काही उठलं सुटलं काही मयावर टीका चालू होत त्याच्या रोज. आमलो मह्याच मागे काऊन लागला तो पुष्कळ दुसरी हात की, म्हणजे मयासाठी मया माझ्याकडेच लागायले सारखं रोज. पण मी बी त्यांना म्हणलो, बुवा तुम्ही पळून जाऊ नका, फक्त येत राहा, उमेदवार म्हणून उभे राहा. पण मला असं आता कळायला लागलं कालपासून बेजार हात दोन दोन तीन तीन डेलिगेशन मुंबईला चालले, तर स्पर्धा लागली. का स्पर्धा लागली सगळ्यालाच माहीत आहे, पडायचं आहे ते. पण त्या दहा पाच कोटी अजून त्या पक्षाचे इकडे येतात का याच्यासाठी सगळी बोंब आहे, दुसरं काही माहिती नाही. अहो एवढी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना सगळी एका जागी आहे, तरी आपण इतक्या बैठकी घेऊन इतके बेजार आहोत. या कडूच्या पशी काय असेल म्हणून यायला वाटायला हे निवडून येतात म्हणून. फक्त एकच आहे, बीजेपीला वाटायला मरणाचा पैसा देतात म्हणून ठेव खिशा. शिंदे गटाला वाटायला लागलं की कोणीच नाही, मग मी उभं राहतो साहेब, दे पैसा. एवढ्यासाठी सगळा खटाटोप चालू आहे. आणि आमच्यावर तर काय खतेस धरला की काय की तू उभं टाकला की मी तुझ्या मागे हवंच. आता काय करावं बा, मया संग होते तो महाच कारभार केला, मलाच बदनाम केलं आणि मह्याच विरोधात गेले. आता काल त्या हेमंत पाटलाची पक्की कास धरली, त्याचे सगळा कारभार केला, त्याचं सगळं घेतलं ना, आता त्या त्याच्या उरावर जाऊन उभं राहिले. कुठं जाऊन गाठायचं आहे ते बी काही कळेना झालंय. इमोशनल ड्रामा करायचा, ते सगळ्या गोष्टी आता आपल्याला पाठ आता मला काय त्याच्यात जायचं नाही खोलावर बांधवांना. पण काही असो, जर आपल्याला वाटत असेल की मी तुमच्या कोणासंग बेईमानी केली नसल, मी जर काय थोडा बहुत जरी तुमच्या संग चांगलं वागलो असल तर येत्या काळामध्ये महाविकास आघाडीला आपण मतदान करावं, कोण्या भूलथापाला बळी पडू नका एवढा आपल्याला हात जोडून विनंती करतो बांधव. कारण आपली थोडीशी चूक, थोडूसा माझ्यावरचा राग, कोणाला खरं सांगायचं तर कोणाच्या फाटक्यात तुम्ही कधीच जात नाही, पण तरी आपल्याला सगळ्याला विनंती करतो की माझ्यावर काही राग लोभ असेल तर नंतर फौज पुन्हा काढा. आज देशाला या मोदीपासून वाचवणं गरजेचं आहे, नाहीतर अराजकता याला काय उशीर नाही बांधवांनो. खरं सांग, समाजा समाजामध्ये भांडणं लावणं, सगळे पक्ष फोडाफोडी करून संपले, घरं फोडले, आता याच्यापेक्षा वाईट कृत्य हे करू काय शकतात सांगा. आज तुम्हाला माहीत नसेल, आपल्या इकडे जरा आलबेल परिस्थिती आहे, पण हिंगोलीमध्ये जर तुम्ही समजा त्या आमदाराचं नाही तर त्या राज्यकर्त्याचं जर ऐकना गेले तर कोणतीही तुमच्यावर केस टाकून मदत घालायली जेलमध्ये. हे लोन ते सीडी ईडी तेत्रोक राहिली नाही, हे पोलीस स्टेशन पसरोक आली, तालुक्या पसरोक आली. त्यामुळे या लोकांच्या मनसुब्यापासून वाचलो पाहिजे आपण, हे ध्यानात ठेवा. येणाऱ्या पिढीला आपण याच्यात तरी खराबा होऊ देऊ नये आपल्या या पिढीचा, असं माझं प्रामाणिक मत आहे बांधव.
परेड, सर्वांनी जागेवर उभं राहायचा. परेड सावधान.